नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपल्या Travellers Katta या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आज मनापासून स्वागत आहे. आजचा आहे नवीन व्हिडिओ आणि आम्ही चाललो आहे दापोलीला. मी पहिल्यांदा दापोलीला चाललो आहे बाईक राईड करायला, ते पण प्रणयच्या गावी जाणार आहोत. त्यांच्या घराचं काहीतरी काम आहे, आईने सांगितले, त्यामुळे चाललं. आणि दापोलीमधली काही ठिकाणे आहेत ती आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आधीच्या व्हिडिओनं जसं प्रेम दिलं तसं या व्हिडिओला सुद्धा द्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो आणि ट्रॅव्हलिंगचं मजा घ्या. चावी दे.
गाडीची.
तर मित्रांनो गाडी इथे लावले आणि आता जायचं आहे गावी दापोलीला. बघूया प्रवास कसा होतो. पहिल्यांदा चाललो आहे दापोलीला मी, म्हणजे असं वाया वाया गेलो आहे गुहागर फिरत, म्हणजे गोवा गा गुहागरला जाताना वगैरे किंवा गुहागरवरून येताना, पण असं पहिल्यांदा स्पेशली गावी चाललो आहे दापोलीला. तर बस चला, गणपती बाप्पा मोरया. बघा सकाळ सकाळ कुत्र्याने आम्हाला आक्रमण केलेलं आहे. <laughs> मित्रांनो, आपण आलो आता पाली फाट्याला. म्हणजे इथून लेफ्ट मारलं तर पाली फाटा फक्त आठ किलोमीटर आहे पाली इथून. खोपोली अठ्ठेचाळीस किलोमीटर. आणि आता समोर आहे कोलाड आणि आपण कोलाडला जाणार आहोत नाश्ता करायला. नाहीत आपल्याला कोलाडला जाणार आहोत. कोलाडवरून मला वाटतं मानगाव, इंदापूर आठ नऊ किलोमीटर, मानगाव जवळ आहे. आता वाजले बघा सकाळचे पावणे सात. बघूया प्रवास कसा होतो. हवेत गारवा आहे, मजा येते बाईक चालवायला सुद्धा. मला माहिती नाही तुम्हाला ऐकायला येतं की नाही, कारण आपल्याला माहिती नाही आहे. एवढं गोप्रो आवाज कॅप्चर करेल तसं बघण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, जस्ट आता इंदापूर पार केलाय आणि आता मानगावच्या दिशेने चाललोय. जवळजवळ इंदापूर ते मानगाव अंतर आहे नऊ किलोमीटर आणि वाजले सव्वा सहा. सव्वा सात वाजता आम्ही इंदापूरला पोहोचलोय. रस्ता एकदम सुसाट आणि बऱ्यापैकी रस्त्याचं काम झालेलं आहे, त्यामुळे एवढी अडचण आली नाही. मध्ये मध्ये काय अजून तसेच आहेत, जसं मान आपला पाली फाट्याचा, नागोठणे फाट्याचा, ते काही काही पॅच तसेच आहे. बघू, पण काम एकदम पटापट चालू आहे. आता किती वर्ष झाले पटापट चालू आहे, पण आता मला वाटतं आणखी एक टप्प्यात राहिलं आहे. बघूया आता. फक्त हा जो रोड आहे ना मानगावचा, हा जर मोठा झाला तर फायदा होईल, कारण इथेच सगळ्यात जास्त ट्रॅफिक असते इंदापूर मानगाव. तर सुप्रभात मित्रांनो, आता पोचलो मी मानगावला. बाईक बाजूला लावले आणि तुमच्याशी बोलतोय. अं, वाजलेत सकाळचे साडेसात. आम्ही सकाळी पावणे पाचला निघालो होतो ठाण्यावरून, आपल्या पाचपाखाडी एरियातून, आणि आता वाजले साडेसात. लवकर आलो आम्ही मानगावला. अं, रस्ता खूप चांगला आहे, मधी मधी खड्डे आहेत. माईकमध्ये ऐकायला मी मधी मधी बोलत होतो, पण आपल्याला माईक नाही आपल्या गोप्रोला, तर अं, मला वाटतं व्हॉइस ओव्हर द्यावा लागेल. समजेल मला क्लिप नंतर बघितल्यावर. आता माझा चंपू झाला आहे, कारण हेल्मेट भरपूर वेळ घातलं आहे. कुठेच थांबलो नाही, डायरेक्ट आलो. अं, पनवेलला मी हजार रुपयाचं पेट्रोल भरलं, टाकी जवळजवळ फुल झाली होती. आणि आता मानगावला आलो. मानगाव मला वाटतं इथून एक दोन किलोमीटर आहे. पेट्रोल पंपला आलो फ्रेश होण्यासाठी, कारण अं, हॉटेलमध्ये एवढे चांगले वॉशरूम नसतात. पेट्रोल पंपवर कधी आलात तर पेट्रोल पंपलाच या, वॉशरूमचा यूज करा, कारण आपल्याला मोफत असतं ते, फ्री सर्व्हिस असते. तर चला पुढे माणगावमध्ये कुठल्या हॉटेलमध्ये जाणार आहेत ते बघूया आणि मग तिकडून पालीचा रस्ता आपल्याला दापोलीचा रस्ता गाठायचा आहे.
ट्रॅफिकचं समीकरण वेगळंच आहे, पण ट्रॅफिक बघणं सकाळी साडेसात आठ वाजले तरी ट्रॅफिक. माणगावला यायचं म्हणजे मुंबईत आल्यासारखं झाले, संध्याकाळची मुंबई. झाली, अरे मोकळी झाली, मोकळी झाली. म्हणजे मला वाटलं अजून भरपूर ट्रॅफिक आहे. आता माणगावला जर ट्रॅफिकमध्ये मित्रांनो अडकलात ना तर दिवस जाईल दिवस. जवळजवळ दोन दोन तीन तीन तास लोक इथे गणपती ट्रॅफिकमध्ये अडकतात, खूप कंटाळा येतो. पण माणगाववर आल्यावर इकडे रत्नागिरी असं वाटतं आता अर्ध्यात गाव आपण पोहोचलो. तर मित्रांनो आपण आता लोणेरला फाट्याला आलो, लोणेर फाट्याला. आता याच्या पुढे आपल्याला गोरेगाव लागेल आणि आपल्याला तिकडून लोणेर फाट्याच्या पुढूनच लेफ्ट घ्यायचं आहे. आपण जाणार आहोत कशेळी बीच बघायला. कशेळी आणि दापोली आपलं कशेळी आहे, केळशी केळशी सॉरी केळशी बीच बघायला जाणार आहे. आणि त्या साईडला असलेले दापोली वगैरे काय जवळजवळचे जे स्पॉट आपल्याला पाहायला मिळतील ते बघणार आहोत. मजा तर येणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. ती बाईक चालवायला जी मजा येते ती अप्रतिमच, कारण मला वाटलं होतं गरमी खूप असेल पण थंडावा खूप आहे. सकाळचे वाजले जवळजवळ आठ आणि खूप बरं वाटतंय बाईक चालवायला आणि रस्ते सुद्धा खूप चांगले आहेत. आता हा आतला रस्ता आहे लोणेर फाट्यावरून आत जायला, म्हणजे हा बीच म्हाप्रळ, श्रीवर्धन, हरिहरेश्वर आणि इकडून तुम्ही दापोलीला सुद्धा जाऊ शकता मंडणगड वगैरे. आणि पुढून एक आहे महाड फाट्यावरून तिकडून सुद्धा एक जायला रस्ता आहे, पण आम्ही हा चूज केलाय. बघूया प्रवास कसा होतो.
तर मित्रांनो कशेळी बीचला जाताना, सॉरी केळशी ना ग मित्रांनो, केळशी बीचला जाताना आम्हाला असा रस्ता लागला. आता इथून केळशी आहे एक तास तीस मिनिटं, त्याच्या पुढे आग्नेय बीच जवळजवळ त्याच्या पंधरा वीस मिनिटं पुढे. सगळे लाईनीतच आहे ते बीच. आलात तर कधी हे तीन चार बीच आहेत कर्दे, तर एकत्रच करा. असे लाईनीत केलं तर तुम्हाला पण असं सगळं दापोली फिरल्यासारखं फील येईल. आणि मग तिकडून तुम्ही पुढे दाभोळला सुद्धा जाऊ शकता दापोली करून. दाभोळ आहे चंडिका मातेचं मंदिर, त्या मार्गे मग तुम्ही गुहागर करत तुम्ही पुढच्या रत्नागिरीच्या दौऱ्याला सुद्धा जाऊ शकता. हा भारी हे आहे म्हणजे मंडणगड मार्गे तुम्ही दापोली आणि मग दापोली दाभोळ, दाभोळ मार्गे मग आग्नेय विहीर, इंदूर, गुहागर, मग तिकडून जयगड जेट्टी, मग डायरेक्ट तुम्ही जाणार रत्नागिरीला. हा भारी आहे म्हणजे कधी गेलात तर नक्की असं ट्राय करायचं. पण आमचा आपला जो प्लॅन आहे आजचा जो आहे तो आहे दापोलीचाच. आपण दापोलीलाच म्हणजे दापोलीतले जे आहेत बीच वगैरे तेच करणार आहोत. म्हणजे आता तर झालं केळशीला, तिकडून बघू मग पुढे कर्दे वगैरे काय करता येते काय, आग्नेय वगैरे फिरता येते का, तसं प्लॅन करतोय आपण. पण आता वाजले सकाळचे साडेआठ, अजून काहीच जेवलो नाही. म्हणजे पोटात अन्नाचा काही घास नाही गेला काय नाही. आता तुम्ही बोलाल मग थांबवायची गाडी, पण बोलले जर एकदा गाडी थांबवली तर मग कंटाळा येतो, मग ती लिंक तुटते, म्हणून मी गाडी थांबवली नाही आहे. आता एक बहुतेक एक तास अजून गाडी काढू आपण आणि डायरेक्ट केळशीला जाऊ आणि काहीतरी नाश्त्याची सोय काय आहे ते काय खाण्यासारखं आहे ते बघू. तर मित्रांनो आम्ही आता लडाखला आलो. मंडणगड मार्गे लडाख मार्गे आपण दापोली जाणार आहोत. रस्त्यांची अवस्था बघा. प्रॅक्टिस करायची असेल ना कोणाला लडाखला जायची तर इकडे या. खतरनाक रस्ते, खतरनाक. म्हणजे तोंडात पाणी, जेवण जाण्याच्या ऐवजी धुरळा, सिमेंटचा सगळा धूर मस्त जाईल, मग प्रॅक्टिस पण होईल तुमची. हे बघा असेल, हे बघा खड्डे बघा, अजून रस्त्याचे कामं चालू आहे. म्हणजे परत लडाखला आल्याचा फील आहे. बघा ना समोर बघा तुम्ही आता. एक पावसाळ्यात तर काय होतं तसं अवस्था तिथल्या लोकांनाच माहिती. खतरनाक. आणि वरतून येत आहेत दगड कोसळण, हे कोसळण, म्हणजे फुल ॲडव्हेंचर लडाखपेक्षा खतरनाक आहे. म्हणजे कोकणात तुम्ही याल ना तर तुम्हाला सुपरफास्ट हायवे पण भेटतील आणि असे रस्ते पण भेटतील जिथे तुम्ही लडाखला जायची प्रॅक्टिस करू शकतात. लेह लडाख एवढं खतरनाक निसर्ग पण आहे, ॲडव्हेंचर पण आहे. तर कधी आलात तर नक्की मंडणगड मार्गे या आणि लडाखचा अनुभव घ्या आणि मग पुढे लगेच कोकणात पोचाल तुम्ही दापोलीला, काय टेन्शन नाही.
मित्रांनो आम्ही आलोय हॉटेलमध्ये. कुठलं हॉटेल आहे काय माहिती, हॉटेल विराज. नाश्ता आहे का हो?
मिसळपाव, वडापाव, रसवडा.
तू काय खाणार का? एक मिसळ पाव द्या. तर मित्रांनो आम्ही हॉटेल विराजमध्ये आलोय आणि ह्या लेह लडाखच्या रस्त्यावरून.
मिसळपाव अजून काय आहे? इथून दिसतोय.
तुला काय पाहिजे?
काय आहे तो?
मिसळपाव बोललो मी, ऐकलंस ना?
नाही.
मग तू सांग त्यांना. बघूया कशी आहे मिसळपाव.
तू मिसळपाव घेतला. मला तोच ऐकू
तर मित्रांनो मी मागवलं रस्सावडा. अरे त्या आईला तुझा रस्सावडा घे. तर मित्रांनो माझी मिसळपाव आले. हे बघा इथं मिसळ आहे, हे दोन पाव. आणि आता नाश्ता करतो, मग थोड्या वेळाने भेटूया. कधी आलात मंडणगड मागे तर इथे हॉटेल विराज म्हणून आहे, खूप चांगलं आहे आणि इथे आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप भारी आहे. मुळात इथे तुम्हाला माकडं वगैरे पाहायला मिळतील जर उन्हाळा वगैरे आलात. आणि आता आंब्यांचा सीझन आहे तर आंबेसुद्धा खूप आहेत. तर आलात तर कधी विराज हॉटेलला नक्की भेट द्या. तर मित्रांनो नाश्ता तर करून झाला आता. आता आम्ही निघालो परत. आता जायचं आहे कशेळी बीच. बघूया जरा जरासं फिरूया. चांगला नाश्ता आहे विराजमध्ये. कधी आलात तर विराजमध्ये या, तुम्हाला समजेल लगेच कुठे आहे ते. दाखवलं मी. आणि आता आपल्याला इकडे जायचं आहे. मागच्या साईडला गेलो तर आपण पुन्हा मंडळी इकडे जाऊ <clears throat> आपलं मानगावला वगैरे.
मित्रांनो आपण विराजला जिथे नाश्ता केला ना त्याच्या पुढे आलो आणि रस्ता चांगला सुरू झालाय. म्हणजे लडाख संपला, आता कोकण सुरू झालंय. आता थोड्या अर्ध्या एक तासात मला वाटतं आपण आता दापोलीच्या कशेळी वगैरे बीच आहेत तिकडे आपण जाऊ आणि आपल्याला कोकण पाहायला भेटेल.
सॉरी, कशेळी कशेळी बोलतोय मी, ते आमच्या इकडे ठाण्याला कशेळी गाव आहे ना, त्यामुळे. पण ऍक्च्युली केळशी आहे ते, केळशी. सॉरी, चूक होते. असे ठाण्यातून मी गाडी चालवली ना तर मला तर असं विसरायला झालं मी कुठं चाललो, तर माझे शब्द मी विसरतो. बाकी काय नाही. अरे बापरे, मला वाटलं मी कोकणात आलो. परत लडाख सुरू झाला मित्रांनो. बरोबर, लडाख प्रारंभ. आणि नाही जरासच आहे हा लडाख, जरासच आहे, एक दोन मिनिटाचाच लडाख आहे. बघा तुम्हाला इथून पुढे दिसत असेल की फोर व्हीलर चालले, तिथे लडाख परत संपतं, परत कोकण सुरू होत आहे. मला वाटतं हे कोकणातले रस्तेवाले आहेत ना, आपली मजा घेत आहेत. काय नाही, घ्या आता आनंद घ्या, मजा करा, गाडी चालवा आणि पेट्रोल घालवा. अरे मित्रांनो, केळशी बीचला चाललोय. अजून काय बीच येत नाही, आतला रस्ता असल्यामुळे वेळ पण तेवढाच लागतोय. छोटा रस्ता आहे खूप, दिसतोय असेल तुम्हाला. पण बाजूनी झाडे आहेत, दुतर्फा झाडं असल्यामुळे एवढं गरम नाही होत आहे. वाजले साडे दहा. आंबवली बस थांबा. आंबवली कोण असेल तर नक्की कमेंट करा. माझा आवाज येत नसेल तुम्हाला बहुतेक, पण इकडे आंब्याची झाडं एवढी आहेत ना, भरपूर आंब्याची झाडं आहेत आणि आंबे सुद्धा भरपूर.
तर मित्रांनो आता कशेळी जवळच आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे ही जी नदी का खाडी आहे मलासुद्धा माहिती नाही, मी पहिल्यांदा आलो आहे. त्या साईडला बघा दिसत असेल तुम्हाला मधून गॅपमधून व्हाईट व्हाईट लाटा आल्यात, म्हणजे कशेळी बीच तोच असेल. आता या रस्त्याने आपल्याला तिकडे जायचं आहे. तर वाजलेत आता पावणे अकरा आणि ऊनसुद्धा वाढलं आहे. तर बघूया आता किती वेळ लागतो अजून जायला. आणि आम्ही विचारलं होतं मगाशी आपण जिथे नाश्ता केला त्या दादाला, तर तो बोलला खूप शांत प्लेस आहे, दाखवतो मी तुम्हाला बीच कसं आहे.
तर मित्रांनो आपण चाललोय आता केळशी बीचला. बघूया कशा प्रकारचा बीच आहे. मस्त कोकणात आलं ना, अशी दुतर्फा झाडं आहेत, भारी वाटतात. आणि हा बीचकडे जाणारा रस्ता आहे, खूप आखूड रस्ता आहे. गाडी वगैरे आणली तर सावकाश चालवा.
तर मित्रांनो, आता जवळच आहे केळशीचा समुद्र किनारा, आता दिसेल तुम्हाला. खूप शांत समुद्र किनारा आहे. आणि आपण बघणार आहोत बाईक वगैरे लावायला जागा आहे का. वा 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 वा, वाळू भरपूर आहे. इथे समोर समुद्र किनारा आहे. मी इथं सावलीत गाडी लावतो, मग पुढे जाऊया आपण. त्या साईडनी सुद्धा रस्ता असेल, ते काका बोललेले पुढून रस्ता आहे, म्हणून आम्ही या इथल्या रस्त्याने आलो मधून. बघूया आता समुद्र किनारा समोरच आहे, जाऊन बघूया.